अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील निविदा प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार उघड झाला असून तिघा वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आला आहे. वंचित बहुजन युवा आघाडीने या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील नवजात शिशु अतिदक्षता विभागासाठी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये राबवण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप समोर आला आहे. या प्रक्रियेत अपारदर्शकता, नियमभंग आणि मनमानी पद्धतीनं आपल्या जवळच्या लोकांना कंत्राट देण्यात आल्याचा ठपका तिघा वरिष्ठ अधिकाऱ्यांवर ठेवण्यात आला आहे. प्रशासकीय अधिकारी ए एन डांबरे, अधीक्षक डॉ जयंत पाटील आणि शल्यचिकित्सक डॉ तरंगतुषार वारे या तिघांना या प्रकरणात तातडीने निलंबित करण्यात आले आहे. मात्र ही केवळ नाट्यमय कारवाई असून प्रत्यक्षात या अधिकाऱ्यांनी अनेक बेरोजगार तरुण आणि महिलांकडून नोकरीच्या आमिषाने पैसे उकळल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन युवा आघाडीने आरोग्य उपसंचालक यांच्याकडे लेखी निवेदन घेऊन गेले असता ते हजर नसल्याने कार्यकर्त्यांनी उपसंचालकांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन दिले. तसेच देत तिघांवर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. अन्यथा पक्षाचे राज्य महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या नेतृत्वात अघोषित आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, महानगराध्यक्ष वैभव खडसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. छुप्या पद्धतीने आंदोलन करत काळ्या रंगाच्या साहाय्याने कार्यालयास घेरावा घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र उपसंचालक अनुपस्थित असल्यामुळे त्यात अडथळा आला. या प्रकरणातील भ्रष्टाचाराचा संपूर्ण तपास व्हावा, संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत आणि कॉल डिटेल्ससह त्यांचा भूतकाळ चौकशीत आणावा अशी मागणी जोर धरत आहे.
जो निविदा प्रक्रियेमध्ये घोटाळा झाला त्यातील जे आरोपी आहेत त्यामध्ये जयंत पाटील, वारे आणि डाबरे हे तिन्ही अधिकाऱ्यांवर थातुरमातूर कारवाई करून त्यांना निलंबित केले. पण वंचित बहुजन युवा आघाडीची मागणी आहे की त्यांच्यावर एफ आय आर झाला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी जो दोन नंबरचा पैसा कमावला त्याची सक्त वसुली झाली पाहिजे, हे वंचित बहुजन युवा आघाडीची मागणी आहे. आणि येत्या काळामध्ये जर असं झालं नाही तर इथल्या अधिकाऱ्यांना घेराव घालून वंचित बहुजन युवा आघाडी अधिक तीव्र आंदोलन करेल.